Hi friends, welcome to my YouTube channel. मी आजचा व्हिडिओ फक्त याच्यासाठी घेऊन आली आहे, याच्यासाठी असं कुठल्याही आहे ना की कामाबद्दल किंवा पार्लरच्या कुठल्या रिलेटेड याच्यासाठी बिलकुल हा व्हिडिओ नाही आहे. हा व्हिडिओ स्पेशली मी याच्यासाठी घेऊन आली आहे की मला प्रत्येक लेडीजला हे सांगायचं आहे की तुम्ही आहे ना काही ना काहीतरी काम करत राहा, कारण का इंडिपेंड होणं आजकाल एवढं गरजेचं आहे ना की म्हणजे रोज 3 टाइम आपल्याला जेवायला जेवढं महत्त्वाचं आहे ना तेवढंच इंडिपेंड होणं महत्त्वाचं आहे. नाही तर आता दिवसभर तुम्ही काय करताय की तुमचा जेवढा मोबाईलचा डाटा आहे सगळा काय करताय तुम्ही, याला फॉलो कर त्याला फॉलो कर ह्याच्यासाठी वापरताय, त्याने तुमचं काय होणार आहे? पहिलं इम्पॉर्टंट स्वतःला द्या की तुम्हाला काय मिळतंय याच्यामध्ये, काय मिळतंय तुम्हाला याच्यामध्ये, की फक्त मी याची फॅन आहे त्याची फॅन आहे, हे खूप आवडतं मला ते खूप आवडतं, परत पुन्हा नंतर मग ते बघायचं, डाटा संपवायचा, वेळ घालवायचा, परत पुन्हा नंतर मग तेच गॉसिपिंग बसून आहे ना 4-5 मैत्रिणींपाशी तेच फक्त गप्पा गोष्टी करायच्या. यांनी काय होतंय, तुमचा काय फायदा आहे याच्यामध्ये? नाहीये ना, काहीच नाहीये तुमचा फायदा याच्यामध्ये. फक्त काय होतंय की इथे घर बसल्या कोणी पण कसे पण व्हिडिओ टाकते, कोणी मी आता इकडे गेलोय तिकडे गेलोय बसलोय अमकं झाले दमकं झाले, हे जे व्लॉग्स बनवतात लोक, आणि ह्याची एक्साइटमेंट तुम्हाला असते की म्हणजे जेवढं स्वतःच्या जीवनामध्ये काय चाललंय ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीही घेणं देणं नाहीये. पण आज ही कुठे गेली ती कुठे गेली, आज हिनं काय टाकलंय व्हिडिओमध्ये काय नाही, याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे तुम्हाला. याने काय होणार आहे, तुमचं स्वतःचं जीवनाचं काय, याला पहिलं प्रायोरिटी द्या ना. का म्हणजे याच्या जीवनात काय चाललंय त्याच्या जीवनात काय चाललंय, यांनी काय होतंय, आपल्याला एकच लाईफ भेटली, एकच लाईफ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 100 प्रकारचं जगून घेता आलं पाहिजे. मग तुम्ही कामामध्ये स्वतःचे वेळ द्या, काम नसेल जमत तुम्हाला तर मग तुम्ही आहे त्या गोष्टीमध्ये तुमच्या आवडीनिवडी जपण्यामध्ये वेळ द्या. पण तुम्ही व्हिडिओ बघण्यामध्ये दुसऱ्यांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्यामध्ये एवढे व्यस्त आहात की तुमच्या स्वतःच्या लाईफमध्ये काय चाललंय हेच तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला बोलायला आवडते तर मी म्हणते ना फक्त मग तुम्ही बोलत बसा, किंवा मग ते बोलण्यातून काय समजा आपण कसं बोलतोय तर ते पण बाकी इतरांपर्यंत पोहोचवा. पण असं बसून दुसऱ्यांचं बघत बसायचं, इतकं वेडे लोक असतात की म्हणजे मी ह्याची एवढी फॅन आहे, तिची एवढी फॅन आहे, अरे हिची फॅन तिची फॅन, ती कुठं चालली आहे, तिचं काय व्हायला लागले, ती पार गेली, तिचं पार आहे ना ती नोटावर नोटा छापायला लागली, करोडो व्हायला लागली, लखपती व्हायला लागली, तुमचं काय?
तुम्ही डाटा उडवत बसलाय आपलं फक्त, बाकीचं तुमचं काहीच नाहीये लाईफमध्ये, गोलच नाहीये तुमच्या लाईफमध्ये, असं होत आहे ना. आणि सगळ्यात मला एक सांगा बरं, तुम्ही तुमच्या मुलांना काय सांगणार आहेत की काय करती मम्मी? ठीक आहे, मी म्हणत नाही हाऊसवाईफची नाही का ड्युटी कमी आहे, पण माझं म्हणणं काय आहे की मुलांना पण नाही का त्याच्यामध्ये प्राऊड नाहीये. ते मुलं आपलं ग्रँटेड घेतात फक्त, म्हणजे हा मम्मी काय करते, घरी असते. याच्यापेक्षा पण छोटी का असं स्वतःची ओळख निर्माण करा, काही पण असू द्या, तुमची आयडेंटिटी पाहिजे, बस, पाहिजे म्हणजे पाहिजे. बाकी मग नंतर एवढं आता समजा हे जे यूट्यूबमध्ये वगैरे किंवा हे इन्स्टा IDवर वगैरे एवढे सगळे जे लोक सगळे सांगतात की मी हे असं केलं, मी खूप स्ट्रगल केलं, मी अमकं केलं ढमकं केलं. खरं सांगू का, हे सोशल मीडिया त्यांना एवढं मोठं बनवतीये ना, आणि त्याच्यामध्ये परत पुन्हा मग नंतर ते कोणाला क्रेडिट देतात, माझ्या मम्मी माझे पप्पा. अरे तुम्ही लोक आहात ज्यांनी की नाही का सगळे त्यांना मोठं करतात, आणि परत पुन्हा मग तुमचं कुठं नाव येतं नाही ना. मग द्या सोडून ना, आजपासून स्वतःला काय करायचंय बस ते इम्पॉर्टंट आहे. स्वतः छोटी का असेना स्वतःची आयडेंटिटी पाहिजे, छोटी का असेना बस काही ना काहीतरी करत राहायचे पाहिजे. दैनंदिन जीवनापासून स्वतःचं काही ना काहीतरी एक छोटंसं का होईना पण प्लॅटफॉर्म निर्माण करा बस. तुमचं याच्यावर काय मत आहे ना ते तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्कीच. बाय.